मी जी वचनं दिली आहेत ती सगळी लिहून ठेवा. मी स्वतः त्याचा पाठपुरावा करत राहीन आणि या सगळ्या गोष्टीची पूर्तता मी केल्याशिवाय राहणार नाही की तुम्ही मला पुन्हा संधी द्या. मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुमचा हमाल म्हणून काम करेन, पाच वर्ष तुमची सेवा प्रामाणिकपणाने करेन की इतकी ताकद आहे, जरी संधी मला मिळाली तर या बांधकाम कामगाराच्या घरावर सोन्याची कौलं सुद्धा चढवून देण्याची ताकद या योजनेमध्ये करायचा विनयानं. आणि आपण जी वचनं दिलेली आहेत त्या वचनाची आठवण करून देणं, ती वचनं आपण कशी पूर्ण करणार आहोत आणि गोरगरीब सामान्य दीनदलित जनतेला आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये आपण काय टाकणार आहोत हा खऱ्या अर्थानं सवाल आहे. बंधू भगिनींनो, त्याचा उल्लेख उमेशरावांनी केला, वसंतरावांनी आपल्या भाषणामध्ये केला की या निवडणुकीमध्ये मी जी आश्वासन दिली होती की विशेषतः उत्तर विभाग हा आपला पहिल्यापासून आंबेवळ प्रकल्प होण्यापूर्वी किती अप्रगत आणि किती प्रतिकूल होता त्याची जाणीव अनेक वेळा मी भाषणामध्ये करून दिलेली होती. ज्यावेळा पंधरा वीस वर्षापूर्वी हा मतदारसंघ जोडला गेला त्यावेळा या विभागामध्ये असणाऱ्या पिण्याच्या पाण्याची अडचण, शेतीच्या पाण्याची अडचण, माझ्या माता भगिनीची होणारी अडचण, त्यांना पडणारे कष्ट, लहान मुलाला होणाऱ्या अडचणी, या दोन गोष्टीमध्ये मी लक्ष घ्यायचं ठरवलं होतं. आणि त्याचा उल्लेख अनेक वेळा आपल्या भाषणामध्ये केला. कैलासवासी बाबासाहेब कुपेकरने या आंबेवळ प्रकल्पाची सुरुवात केलेली होती. प्रकल्पग्रस्तांच्या अनेक अडचणीमुळे तो प्रकल्प रखडला आणि या जलसंपदा खात्याला काही दिवस मी मंत्री झाल्यानंतर कशा पद्धतीने मी पॅकेज दिलं, कशा पद्धतीने या प्रकल्पग्रस्तांच्या अडचणी सोडवल्या आणि प्रकल्पग्रस्तांनी कसा आपल्याला प्रतिसाद दिला याची जाणीव अनेकदा मी करून घेतलेली आहे. या आंबेवळ प्रकल्पाच्या मागं हे सगळे प्रकल्पग्रस्त यांनी मोठा त्याग केला नसता, त्यांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवला नसता तर ही सगळी जी आज गंगा आलेली आहे दारामध्ये ती कधी झाली नसती. म्हणून आपल्याला आज स्मरण करणं आणि त्यांचे आभार मानणं, त्या प्रकल्पग्रस्तांचे राहिलेले प्रश्न, शेवटच्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवण्यापर्यंत मी अनेक वेळा सांगितले की मी स्वस्थ बसणार नाही आणि मला या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवणं, ज्यांनी स्वच्छ पुनर्वसन दिलेलं होतं, ज्यांच्यावर आज अन्याय झाला त्याला न्याय मिळवून देणं, या सगळ्या गोष्टी भविष्यात मला करायच्या आहेत. आज उमेशराव ती गोष्ट विसरले की येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला या आंबेवळचं पाणी या उत्तर विभागाच्या सगळ्या शिवारात खेळवायचं आहे. यासाठी शासनाच्या वतीनं जेवढं म्हणून मला कष्ट करता येतील, एवढ्या उपसा सिंचन मला काढता येतील, त्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न मी निश्चितपणाने करेन. याचं अभिवचन अनेक वेळा मी दिलेलं आहे. आज या विजयाच्या प्रसंगी हे पहिलं अभिवचन मी तुम्हाला सर्वांना देतोय.
उदाहरण प्राथमिक शिक्षणाचा ज्याचा उल्लेख त्यांनी केला की ज्याच्या शंभर वर्षापूर्वी मी पालकमंत्री असताना पहिले मी घोषणाच केली होती की ज्या शाळा शंभर वर्षापूर्वी झालेल्या आहेत, ज्या शाळा आता फार मोठ्या पडलेल्या परिस्थितीत आहेत, त्या नव्यानं उभारणं, इमारतीची पूर्तता करणं, अंगणवाडी इमारतीच्या खोल्या बांधणं, तिथं सगळी सोलर सिस्टीम तयार करणं आणि शिक्षणाचा दर्जा चांगला वाढवण्यासाठी डिजिटलायझेशन करणं ह्याला आम्ही अग्रक्रम देणार आहे. मला वाटतं उमेशराव आपट्यांचं मार्गदर्शन यासाठी मला मिळेल. त्याशिवाय आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्राची सुविधा, पन्नास बेडचं हॉस्पिटल होणं, आता ते तरी गोष्ट अतिशय जवळ आलेली आहे. तर या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण विभागाचा मंत्री म्हणून मी आपल्या या ओतूरमध्ये त्याचा उल्लेख आपल्या सरपंचांनी भाषणात केला की आपण देशातलं पहिलं योग आणि निसर्गोपचार महाविद्यालय शासकीय आपण आणलं, तिथं हॉस्पिटल बांधलं जाणार आहे आणि सगळ्या वैद्यकीय शिक्षणासाठी प्रशिक्षित ट्रेनिंग सेंटर आपण त्या ठिकाणी काढणार आहे. त्याला जवळजवळ आता आठशे कोटीचा खर्च त्या दोन्ही गोष्टीसाठी करून आपण ते लवकरात लवकर करणार आहोत. मला वाटतं एवढ्यासाठी का असेना एक वर्षासाठी हे खातं मला मिळावं अशी मी जोमकाई देवीजवळ प्रार्थना करतो. यामुळंच या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर मार्गी लागतील असं मला वाटतं. पण आपल्या एस टीची नवीन आपण चार कोटी रुपये खर्च करून निविदा निघाली होती, एस टीची निविदा निघाली काय? निविदा निघाली. इथे एक अद्ययावत एस टी स्टँड आपण करतोय. रस्त्याची पहिल्यापासूनच ग्रामविकास खात्याचा मी मंत्री झाल्यानंतर आपल्या विभागातले सगळे रस्ते, अधिक गावातील अंतर्गत रस्ते, साडेसातशे देवालय बांधण्याचा आणि जीर्णोद्धार करण्याचं भाग्य मला लाभलं. या सगळ्या विकास कामाबरोबर या ज्या सगळ्या प्राथमिक ज्या मूलभूत सुविधा आहेत आणि ज्याचा उल्लेख मगाशी त्यांनी केला, शिक्षण आणि आरोग्याला मी महत्त्व निश्चितपणाने देईन. आणि दुसरे काम मला या करा करायचं आहे, आपल्याला छोटी का असना या उत्तूर विभागामध्ये एम I D C करायची आहे. एम I D C करून बेरोजगारांना काम देणं, मोठे थोडे प्रकल्प आणून बेरोजगारांना काम कसं देता येईल हे सुद्धा मला येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला काम करावं लागेल. मी अतिशय विनयानं तुम्हाला सांगेन, मी वचन तुम्हाला दिलं होतं की तुम्ही मला पुन्हा संधी द्या, मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुमचा हमाल म्हणून काम करेन, पाच वर्ष तुमची सेवा प्रामाणिकपणानं करेन, तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस यावेत यासाठी मनापासून मी प्रयत्न करेन, त्याचं वचन मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो.
मी हिंसक वाघ किंवा टायगर नाही, मी बिन मारणारा बैल आहे. कसंही हाकलं की तसा हाकणारा, तुमच्या शेतीची कामं करणारा आणि सरी न सोडणारा बैल आहे, एवढंच आपण समजा. आणि येणाऱ्या पाच वर्षात एक चांगला लोकप्रतिनिधी कसा असू शकतो हे दाखवण्याचं पुन्हा एकदा काम मी या येणाऱ्या पाच वर्षामध्ये करेन, एवढा विश्वास तुम्हाला या मी निमित्ताने देतो. बरोबर, या निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख उमेशरावांनी आपल्या भाषणात केला, सगळ्यात मोठी गेम जिथे खेळली तर माझी लाडकी बहीण योजना. आपण ठरवलं होतं की कुटुंबातील एका विवाहित महिलेला आणि एका अविवाहित मुलीला जुलै महिन्यापासून पंधराशे रुपये आपण द्यायचं ठरवलं आणि बंधूंनो, पहिल्या दोन महिन्याचे पैसे आपण लाडक्या बहिणीच्या खात्यावर पाठवले. काही अडचणी सावत्र भावांनी केल्या तरी सुद्धा सरकार डबंग नाही, हायकोर्टामध्ये गेलेल्या केसला विरोध करून सुद्धा आपण निर्णय मिळवून घेतला आणि राहिलेले तिन्ही August, September September October November या तिन्ही महिन्याचे ॲडव्हान्स पैसे आईचे साडेसात हजार आणि मुलीचे साडेसात हजार दसरा आणि दीपावलीमध्ये आल्यानंतर या बहिणी एवढ्या आमच्यावर खुश झाल्या की मला वाटते भरभरून मतं या निवडणुकीमध्ये त्यांनी दिली आणि या भगिनींच्या सहकार्यामुळेच आज या महायुतीला प्रचंड यश जे मिळालेलं आहे त्या सगळ्या भगिनींच्या समोर मी नतमस्तक होतो, त्यांना मी सलाम करतो. आता आम्ही आश्वासन दिलेलं आहे की आता आम्ही सत्तेवर आल्यानंतर आम्ही दोन हजार एकवीस रुपये आधी करणार आणि शेवटी तुम्हाला तीन हजार रुपये करण्याचं आम्ही वचन तुम्हाला दिलेलं आहे. आता कधी करायचं, अजून मंत्रिमंडळ स्थापन व्हायचं आहे. मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर हा तर महिन्याचे पैसे तुम्हाला पंधराशे रुपये तर मिळणारच आहेत. एकवीसशे आता मला वाटते लगेच जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका आम्ही लावून घेणार आहे. मला वाटते त्या वेळात तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही देणार. अजून तुम्हाला कुठल्याही अटी लावलेल्या नाहीत, अजून कुठलीही अट आम्ही लावलेली नाही. आणि ज्या अटी सुलभ ज्या असतील, जे खरोखरच श्रीमंत असतील ते सोडून सगळ्यांना आम्ही पैसे देणार आहोत, त्याची कुठलीही तुम्ही काळजी करू नका. आणि लवकरात लवकर हे वचन आम्ही पूर्ण करू. त्याशिवाय तीन सिलेंडर आम्ही वर्षाला मोफत देण्याचं वचन आम्ही आम्ही दिलेलं आहे ते पाळू. पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत देत देत आहोत ते पाळू. दोन हजार एकोणतीस पर्यंत पिवळ्या केशरी कार्डाला तांदूळ आणि गहू मोफत द्यायचा आहे, तो निर्णय एक दोन हजार एकोणतीस पर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी वचन दिलेलं आहे. नंतर दोन हजार एकोणतीसला सुद्धा ते पाच वर्षे वाढवतील अशी आपण अपेक्षा करूया.
सणावारीला आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला शंभर रुपयाला आनंदाचा शिधा असे चार जिन्नस आम्ही देतोय, ते देत राहू. त्यानंतर महिला बचत गटासाठी असतील, ज्या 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 योजना आम्ही आणलेल्या आहेत त्या सगळ्या या सुरू राहतील याचं वचन आज मी जोमकाई देवीला साक्षी ठेवून तुम्हाला देतोय. यामध्ये कुठलीही मनामध्ये शंका आपण आणू नका, या सगळ्या योजना सुरू राहतील. शेतकऱ्यांना साडेतीन हॉर्सपॉवर साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत आम्ही वीज माफी दिलेली आहे. दहा वर्षापर्यंत द्यावी अशी त्यांची मागणी आहे, त्याचाही आम्ही निश्चितपणाने विचार करू. गाईच्या दुधाला सात रुपये अनुदान आम्ही देतोय. ते ज्यावेळा गाईचं दूध ज्यावेळा जास्त होईल किंवा कमी होईल त्या मार्केटवरती अवलंबून राहील, पण आज सात रुपये आम्ही देतोय. त्यानंतर किसान सन्मान योजना जी महायुती सरकारची आहे आणि मोदी साहेबांची आहे, ती आज महिन्याला एक हजार रुपये दिले जाते. त्यामध्ये दुप्पट वाढ करण्याचं आश्वासन केंद्र सरकारने आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. महिन्याला दोन हजार रुपये देऊन वर्षाला पंचवीस हजार रुपये शेतकऱ्याला कसे मिळतील याचाही प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. ते दिलेलं वचन आम्ही पाळू. जी जी वचनं आम्ही दिलेली आहेत शेतकऱ्यांना, महिलांना आणि आमच्या माता भगिनींना ते पूर्ण तर करूच. त्याशिवाय मी सांगितलं होतं की गेल्या एक वर्षभरामध्ये तरुण मुला मुलींना एक लाख नोकरीचे आदेश आम्ही दिलेले आहेत. आता येणाऱ्या या पाच वर्षामध्ये सहा लाख आम्ही जागा भरणार आहोत. मी या मुला मुलींना वचन देतो की आजपासून आपण त्या अभ्यासाला लागावं. शासकीय जेवढ्या जागा रिक्त आहेत त्या जवळजवळ सहा लाख जागा आम्ही भरल्याशिवाय राहणार नाही आणि त्या तरुण मुला मुलींना शासकीय सेवेत आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. यासाठी जसं गडहिंग्लजमध्ये आपण शासकीय M P C, U P C आणि स्पर्धा परीक्षेसाठी केंद्र काढलेलं आहे, तसं केंद्र शासकीय जरी नाही निघालं तर मला माझ्या फाउंडेशनच्या वतीने ते काढावं लागेल आणि या तरुण मुला मुलींना प्रशिक्षित केल्याशिवाय या शासकीय नोकऱ्यामध्ये त्यांना आव्हान देता येणार नाही. कारण प्रशिक्षित झाल्याशिवाय, कारण आपल्याला माहिती असेल की या I A S, I P S आणि या स्पर्धा परीक्षेसाठी अनेक मुलं ही पुण्यामध्ये जाऊन जात आहेत. आपण तसंच केंद्र आता गडहिंग्लजला सुरू केलेलं आहे. आपल्याला उत्तर विभागामध्ये असंच केंद्र सुरू करावं लागेल. त्याशिवाय आपली मुलं ही मामलेदार, फौजदार, डी एस पी, कलेक्टर ही शासकीय सेवेत जाणार नाहीत, यासाठी मला प्रयत्न करावे लागतील. मी जी वचनं दिली आहेत ती सगळी लिहून ठेवा. मी स्वतः त्याचा पाठपुरावा करत राहीन आणि या सगळ्या गोष्टीची पूर्तता मी केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आणि वचन मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी बंधून देतो. पण ही संधी मला मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा मी आमदार झालो, त्याचा उल्लेख अनेक वेळा माझ्या मनोगतामध्ये केला. मला सात महिन्यांनी मंत्रिपदाची मला संधी मिळाली. जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मी काम करतोय. जोमकाई देवीच्या मनात थोडं काय मला माहिती नाही, परंतु एवढं मोठं रेकॉर्ड म्हणजे जास्तीत जास्त आमदार होण्याचं आणि जास्तीत जास्त या जिल्ह्यातल्या मंत्रिपद राहण्याचं हे रेकॉर्ड आपण सर्वांनी माझ्या नावावर नोंदवलं. त्यांचे खरे शिल्पकार तुम्ही आहात. तुम्ही मला ही संधी दिली नसती, तुम्ही हा आशीर्वाद मला दिला नसता तर हे काम कधीच होऊ शकलं नसतं. पण नव्याण्णव साली आमदार झाल्यानंतर विशेष सहाय्य खातं मिळालं होतं. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेमध्ये कशा त्रुटी मी दूर केल्या, कशी पेन्शन वाढवली ते अनेक भाषणामध्ये मी सांगितलं. नंतर विधी न्याय खात्याची जबाबदारी आल्यानंतर मोफत ऑपरेशन कसं करू शकतोय, एका लोकप्रतिनिधी मनामध्ये आणल्यानंतर किती मोठं उपचार असतील ती मोफत गरिबाला कसे मिळू शकतात हे दाखवून देणारा देशातला पहिला मी लोकप्रतिनिधी आहे. म्हणजे हे भाग्य तुम्ही मला मिळवून दिलं. त्यानंतर कामगार खात्याची जबाबदारी आली, कामगार खात्यामध्ये अनेक चांगले निर्णय घेतले, परंतु हा बांधकाम कामगार मंडळ निर्णय हा स्थापन करण्याचा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा निर्णय होता. राज्याच्या तिजोरीला एका पैशाला मी हात लावला नाही, परंतु दहा लाखा रुपयाच्या वरच्या सरकारी किंवा खाजगी बांधकामाला, रस्ते असतील, धरणं असतील, कालवे असतील, कसल्याही बांधकामाला एक टक्का सेस भरण्याची कंत्राटदाराला सक्ती कायद्यानं आपण केली आणि बंधू भगिनींनो हजारो कोटी रुपये जमले आणि त्यातून या बांधकाम कामगारांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या अनेक योजना आपण राबवल्या. बंधू, सरकारच्या तिजोरीला एक पैशाला हात न लावता हजारो कोटी या योजना आपण राबवू शकतो आणि एखाद्या या घटकाला, कामगार घटकाला आपण न्याय देऊ शकतो. म्हणून हा ही देशातला एक मोठा विक्रम आहे असं माझं मत आहे. हे काम आपण करण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. या बांधकाम कामगारांच्या मध्ये ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत त्या विशेषतः ऑनलाईन आहेत, त्या आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी माझं फाउंडेशन असेल, आमचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व पक्षाचे कार्यकर्ते या कामामध्ये सहकार्य करतायत, त्याचा जरूर फायदा घेतला पाहिजे. म्हणून शिष्यवृत्ती पहिली ते सातवीपर्यंत जी मुलं जात आहेत त्या मुला मुला वर्षाला अडीच हजार रुपये आपण देतोय. आठवी ते दहावीला जाणाऱ्या मुला मुलीला आपण पाच हजार रुपये वर्षाला मुला मुलीला देतोय. जे काम करायला त्यांना तुम्हाला पाहिजे, तुम्हाला मुलाबाळांना येऊ नये म्हणून यासाठी जे जे कष्ट करावं लागेल त्यासाठी मी क्षण क्षण विचीन, तुमच्यासाठी मी रात्रीचा दिवस करेन, हाडाची काढा रक्ताचं पाणी करेन आणि सगळं तुमचं जीवन बदलून टाकण्याचा मी मनापासूनचा प्रयत्न करेन. बंधूंनो, या बांधकाम मंडळ कामगार मंडळामध्ये किती ताकद आहे, मी विनोदानं म्हणालो की इतकी ताकद आहे, जरी संधी मला मिळाली तर या बांधकाम कामगाराच्या घरावर सोन्याची कौलं सुद्धा चढवून देण्याची ताकद या योजनेमध्ये आहे. तर एक टक्क्याने सातत्याने हा पैसा जमा होत राहणार आहे, त्याचं व्याज जमा होत राहणार आहे. कामगारांची संख्या किती झालं ते मर्यादित असणार आहे. यामुळे मिळणारा हा पैसा आणि लोककल्याणासाठी आणि कामगारासाठी करण्यात येणाऱ्या योजना बंधूंनो, हे अफाट काम करण्याची संधी या निमित्ताने आहे. म्हणून मला विश्वास आहे की आपल्यासमोर व्हिजन आहे, गरीब आणि सामान्य माणसाचं हित आमच्या समोर आहे आणि म्हणून येणाऱ्या पाच वर्षामध्ये बंधूंनो अनेक चांगली कामं करण्याची संधी मला या निमित्ताने तुम्ही दिलेली आहे. मी या विजयाबद्दल तमाम उत्तूरकरांचा, विशेषतः चार गावं जर सोडली तर सगळ्यांनीच अतिशय चांगलं मताधिक्य मला दिलं. त्यामध्ये वडकशेवाले तीनशे चव्वेचाळीस मतं, एकही पैसा त्यांनी निवडणुकीसाठी घेतला नाही. म्हणजे वडकशेवालं एक राज्यातलं एक असं एक गाव आहे की निवडणुकीला एकही पैसा खर्च न करणारं, उमेदवाराला कसलाही त्रास न देणारं एक गाव म्हणून वडकशेवाडीची गणना होईल. त्यानंतर मुमेवाडी आठशे सहा त्या गावाचा सगळ्या पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. ठीक आहे, थोडी मतं लोकशाहीमध्ये निरकुश सत्ता अशी होत नाही, शंभर टक्के मतदान असं होत नाही, थोडं गेलं असेल, परंतु गावाचं देवाला एक आपला लोकप्रतिनिधी बांधून देणार आहे, त्याला आपण वचन दिलेलं आहे, त्यासाठी जवळजवळ आठशे पेक्षा जास्त मतदान त्यांनी दिलं. या सर्व तमाम मुमेवाडीकरांच्या कार्यकर्त्यांचं, सर्व पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना वंदन करतो. दुसरं बहिरेवाडी गाव, पण हे तर माझं अतिशय लाडकं गाव. अनेक योजना आपण केल्या, अनेक रस्ते केले, अनेक विकास कामं केली. बंधू कसा एखाद्या दवाखान्यानं अंमलबजावणी नाही केलं की त्याला कसं तुरुंगात घालायचं याचं मला ज्ञान असल्यामुळं म्हणून माझं निमूटपणानं ते ऐकतात. जोमकाईच्या देवीनं तुम्हाला कुणाला या रोग होऊ नये अशी मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईन. मोठ्या त्या मोठ्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून तुम्हाला सुखरूप या उत्तर विभागामध्ये आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावाने उचलली आहे, तर चिंता करण्याची आवश्यकता नाही. बरोबर, आपण बांधकाम कामगारांचा वैद्यकीय शिक्षण म्हणून मी अनेक वेळा आणि अभिमानाने तुम्हाला सांगितलं, आज राज्य सरकारला स्थापना होऊन त्र्याहत्तर वर्ष झाली. जे त्र्याहत्तर वर्षात काम झालं नाही, मला फक्त चौदा महिने मिळाले. या चौदा महिन्यात मी इतकं काम केलं की त्र्याहत्तर वर्षात जेवढं काम करता आलं नाही तेवढं काम करण्याची शक्ती तुम्ही मला दिली. या त्र्याहत्तर वर्षात शासकीय एमबीबीएस महाविद्यालय एकवीस होती या राज्यामध्ये, पण नव्यानं मी चौदा महिन्यात चौदा निर्माण केली नव्यानं. सहा फक्त बीएचएमएस होती, मी आठ बीएचएमएस नवीन महाविद्यालय केली. बीएमएस पाच होती, मी नव्यानं नऊ महाविद्यालय या राज्यामध्ये केली. पहिलं देशातलं निसर्गोपचार आणि योगा महाविद्यालय हे उत्तूरला आपण केलं. बनवून असे अनेक विक्रम या वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये पंधरा महिन्यात मी केलं. जे जे खातं मला मिळालं त्यामध्ये अतिशय प्रामाणिकपणानं, त्यामध्ये पूर्णपणानं लक्ष घालून गरीब आणि सामान्य माणसाला कसा फायदा होईल, त्याला विकास कसा होईल हे प्रामाणिकपणानं बघितलं. जे आता मी मंत्री काय होणार आहे, कुठलं खातं मिळणार आहे मला माहिती नाही, परंतु जी संधी परमेश्वर मला देईल त्यामध्ये पुन्हा एकदा विक्रम प्रस्थापित केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. उत्तूर जिल्हा परिषदच्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं, तुमच्या सर्व माता भगिनींचं मी मनपूर्वक पुन्हा एकदा आभार मानतो. तुमच्यासमोर मी नतमस्तक होतो, तुम्हाला मी सलाम करतो.
एक अतिशय भव्य आणि दिव्य आपण विजयोत्सव सभा आपण घेतली आणि मला सत्कार करून मला काम करण्याची पुन्हा शक्ती दिली. याबरोबर पुढच्या पाच वर्षात तुमचा हमाल म्हणून आणि तुमचा बिनमार्का बैल म्हणून मी काम करेन एवढा विश्वास मी या निमित्तानं देतो, आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.